आता आयुष्यात ना इथून पुढे जेव्हाही तुम्ही कांदा भजी कराल ना तर ह्या नक्की टिप्स फॉलो करा. कधीही तुमची भजी हा चुकणार नाही आहे किंवा कधीही बिघडणार नाही आहे, कधी कुरकुरीत होणार नाही, असा काहीच प्रकार होणार नाही. मस्त कुरकुरीत आणि खमंग भजी होईल आणि हॉटेल स्टाईल कुरकुरीत कांदा भजीच होईल. भजी मस्त एकदम खमंगी होईल. आता भजी कुरकुरीत होण्यासाठी काय करायचं आहे, चला तर पटकन टिप्स बघू. गरमागरम कुरकुरीत कांदा भजी कोणाला आवडत नाही बरं? कांदा भजीचं नाव जरी ऐकलं की तोंडाला आपल्या पाणी सुटलेच म्हणून समजा. कांदा भजी हा पदार्थ कांदा, बेसन व इतर चमचमीत मसाल्यांपासून तयार होतो. मात्र घरी कांदा भजी ट्राय करायचं म्हटलं की हॉटेलसारखी चव तर आपल्या भज्यांना येत नाही, त्यांना मऊपणा येतो. तर आपल्याला हॉटेल स्टाईल भजी घरी ट्राय करायची असेल तर ह्या ट्रिक्स तुम्ही नक्की फॉलो करा. या टिप्समुळे भजी नक्कीच कुरकुरीत आणि चमचमीत आणि खमंग बनतील. आपण ही भजी चहासोबत अथवा सायंकाळचा नाश्ता म्हणूनही खाऊ शकतो. आणि आता तर सध्या पावसाळा सुरू आहे, तर नक्की एकदा टिप्स फॉलो करून आपण गरमागरम असा कांदा भजी बनवायचंच आहे. चला तर मग पहिली टिप अशी आहे, टपरीवाल्यासारखे कुरकुरीत भजी जर हवी असेल तर भज्यांच्या बॅटरमध्ये थोडेसे तांदळाचे पीठ कालवा. जर चार कप बेसन पीठ घेतलं तर एक कप तांदळाचं पीठ घ्या. टीप नंबर दोन, जर तुमच्याकडे तांदळाचे पीठ नसेल तर काळजी करण्याचे कारण नाही. बॅटरमध्ये दोन चमचे आरारूट पावडर मिक्स करा, म्हणजे भजी छान अशी कुरकुरीत होते. आता टीप नंबर तीन, भजी क्रिस्पी बनवण्यासाठी त्यांना योग्य पद्धतीने बनवणं आवश्यक असतं. यामुळे जर भज्यांमध्ये भाज्या घालणार असाल तर त्या एकदम बारीकच चिरून घ्यायच्या. आता टीप नंबर चार, भजी क्रिस्पी होण्यासाठी तेल योग्य प्रमाणात तापवलं असणं आवश्यक आहे. कढईत तेल घेतल्यावर तर ते चांगले तापू द्या आणि जर खूप जास्त तापलं तर भजी वरून जळतात आणि आतून कच्चे राहतात. भजी तळण्यासाठी गॅस मिडियम आचेवरच ठेवावा. टीप नंबर पाच, जर तुम्हाला वाटत असेल की भज्यांमध्ये तेल कमी ॲब्झॉर्ब व्हावं तर तेलात अर्धा चमचा मीठ घाला, त्यामुळे तेल कमी ॲब्झॉर्ब होईल आणि भजी क्रिस्पी होईल. टीप नंबर सहा, मोठे कांदे घ्यायचे, उभे चिरायचे, पातळ काप होतील अशा पद्धतीनं कांदा कापायचा, त्याच्या पाकळ्या नीट वेगवेगळ्या करून घ्याव्यात आणि त्यामध्ये चवीसाठी मीठ आणि लिंबू पिळा. हे मिश्रण फक्त दहा मिनिटंच ठेवायचं. आता दहा मिनिटांपेक्षा अधिक वेळ हे मिश्रण ठेवू नका, कारण काय होतं तर अधिक वेळ ठेवल्याने कांदा खूप जास्त मऊ पडेल. आता टीप नंबर आठ, दहा मिनिटांमध्ये कांद्याला भरपूर पाणी सुटेल, त्यामध्ये धनेपूड घालावे किंवा मोठे धणे हाताने दोन भाग करून घातला तरीही चालेल. टीप नंबर नऊ, या सर्व मिश्रणात बसेल तेवढेच बेसन पीठ घालावे, त्यामध्ये थोडी हळद, ओवा घालावा. हे पदार्थ चांगल्या प्रकारे मिसळून दहा मिनिटं बाजूला ठेवावे.
टिप नंबर दहा, अगदी छोटे छोटे गोळे सोडावे किंवा पिठातील पाकळ्या सुटे सुटे करून जरी तेलात सोडल्यात तरी चालतं. खूप छान अशी कुरकुरीत आपली भजी तयार होतील. टिप नंबर अकरा, तिखट आणि पाण्याचा अजिबात वापर करू नये. पाण्यामुळे भजी नंतर मऊ पडतात. टिप नंबर बारा, मीठ आणि लिंबूमुळे भजीला गोडसर चव येते आणि कांद्याचा तिखटपणाही येतो. टिप नंबर तेरा, भजी तिखट हवी असल्यास हिरव्या मिरच्या बारीक करून भजी तेलात सोडण्याआधी पिठात घातल्या तरीही चालतील. कांदा भजी आपण थंड खाऊ शकतो का? तर हो, कांदा भजी आपण थंडही खरंच खूप छान लागतो आणि तुम्ही हे थंड करून किंवा ओव्हनमध्ये पुन्हा गरम करूनही खाऊ शकता. टिप नंबर पंधरा, कांदा भजी पुन्हा गरम करता येईल का? तर हो, ओव्हनमध्ये दोनशे डिग्रीला तापमानावर पाच ते सहा मिनिटे गरम होईपर्यंत पुन्हा एकदा गरम करा. छान कुरकुरीत भजी तयार होतील. टिप नंबर सोळा, भजी करताना बेसन पिठामध्ये थोडंसं गरम तेलाचे मोहन मिसळावे. भजी छान कुरकुरीत होतील. मोस्ट इम्पॉर्टंट टिप आहे ही, त्यामुळे नक्की हे तेल गरम करून तेल मोहनना नक्की मिसळा तुम्ही. टिप नंबर सतरा, तळलेले तेल पुन्हा पुन्हा वापरू नये, त्याने शरीराला हानी पोचू शकते. टिप नंबर अठरा, पुरी, भजी किंवा कोणतेही पदार्थ तळण्यापूर्वी तेल चांगले गरम करूनच मगच त्यात तो पदार्थ सोडावा. तेल चांगले गरम नसेल तर तो पदार्थ खूप तेलकट होतो. टिप नंबर एकोणीस, जर तुमच्या कांद्याला भरपूर पाणी सुटले असेल तर पाण्याचा वापर अजिबात करू नका. या ट्रिकमुळे कांदा भजी अधिक कुरकुरीत होतात आणि तयार पिठात एक चमचा गरम गरम तेल आणि बारीक चिरलेले कोथिंबीर मिक्स करा आणि बघा मस्त अशी आपली कढईत भजी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्या. मस्त अशी आपली भजी तयार होते. आता तुम्ही कधी ऐकलात की की भजी करताना की बेसनशिवाय आपण चटपटीत भजी करू शकतो का? तर हो, बेसन नाही आहे आणि भजी बनवायचा जर तुम्ही बेत आखलात तर चण्याची डाळ पिसून त्यापासून पकोडे आपण तळू शकतो. डाळ जर आधीच भिजवून ठेवली तर आणखी सॉफ्ट होईल. बेकिंग सोडा घालून दहा ते पंधरा मिनटं ठेवले तर डाळ व्यवस्थित पिसली जाते आणि कुठलीही भेसळ न करता घरी बनवल्याप्रमाणे याची भजी आणखीही चविष्ट होते. चला तर मग टिप्स कशा वाटल्या नक्की जरूर मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. See you in next video. Bye bye, take care, thanks for watching.